नमस्कार, मी वैभवी Cooking with Vaibhaviमध्ये आपलं स्वागत करीत आहे. आज मी बनवणार आहे वालाची उसळ म्हणजेच वालाचं बिरडं. त्याच्यासाठी साहित्य: मोड आलेले वाल, कांदा, लसूण चांगलं ठेचून, टॅमॅटो, कोथिंबीर आणि हा भाजका मसाला म्हणजेच वाटण. ह्याची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. लाल तिखट म्हणजेच मालवणी मसाला आणि हळद आणि हिंग. चला मग आपण आता स्टार्ट करूया बनवायला. गॅसवर आपण कढई ठेवूया. कढई तापली की आपण चार चमचे तेल ओतूया त्याच्यात. तेल छान तापलं की आपण त्याच्यात घालूया ठेचलेला लसूण. आणि अर्धा चमचा हिंग. लसूण चांगला परतून घ्यायचा तेलात. त्यामुळे कसं आहे, लसूण चांगला परतला की भाजीला चांगली चव येते आणि भाजीला लसणीचा चांगला वास येतो. हा बघा, लसूण छान परतला गेलाय. आता लसूण लाल झाला की आपण त्याच्यात कांदा घालूया आणि कांदा पण लाल होईपर्यंत चांगला परतून घेऊया. हा बघा, कांदा आता कसा छान लाल झालाय आणि छान परतला गेलाय. आता काय करूया आपण, चवीनुसार मसाला घालू, मालवणी मसाला घालूया. जवळजवळ तीन चमचे मालवणी मसाला घालूया. आणि मगाशी मी तुम्हाला बोलायला विसरले, थोडं गरम मसाला आपण त्याच्यात घालूया आणि हळद घालून छान परतूया. गॅस थोडासा कमी करूया कारण मसाला चांगला तेलात परतला गेला पाहिजे. मसाला छान परतताना थोडंसं त्याच्यात पाणी घालूया आणि मसाला तेल सुटेपर्यंत चांगला परतून घेऊया. हा बघा, मसाला पण आता छान परतलाय. आता काय करूया, हे वाल स्वच्छ धुवून पाणी निथळून याच्यात आपण घालूया.
हे बघा, आता वाल छान ह्याच्यात आपण टाकलं की थोडं परतून घेऊया. थोडे परतले की मग आपण त्याच्यात पाणी घालून थोडं त्याला दोन तीन वाफ काढून घेऊया. तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वाल चांगले तेलात परतले थोडा वेळ की थोडं गरम पाणी आपण त्याच्यात घालूया. गरम पाणी घातलं तर भाजीला चांगला तवंग येतो आणि भाजी पण पटकन शिजते. आता आपण पाच मिनटं ह्याला वाफेवर शिजू देऊया. त्याच्यानंतर आपण त्याच्यात टॅमॅटो घालायचे. आता हे पाच मिनिटांनी आपण थोडं बघूया भाजी शिजली आहे काय. शिजली नसेल भाजी, थोडीशी सॉफ्ट व्हायला पाहिजे. आता आपण त्याच्यात टॅमॅटो चिरलेला टॅमॅटो घालूया. थोडे वाल शि शिजले ना शिजले असतील ना तेव्हाच थोडं टॅमॅटो घाला, पूर्ण शिजल्यावर घालू नका. आणि चवीनुसार मीठ हे घालून थोडं परतून दोन मिनटं दोन तीन मिनटं आणखीन शिजू द्या. छान बघा तवंग आलाय चांगला. आणि वाल आता बघूया आपण वाल नरम झालेत काय. वाल नरम झालेत काय बघायला थोडेसे वाल चमच्यावर घेऊया आणि दाबून बघायचे, थोडे नरम झालेत. आता आपण काय करूया, हे जे वाटण आहे ना भाजकं वाटण, ते ह्याच्यात घालूया. वाटण घालून हे छान परतून घेऊया वाटण. आता हे वाटण चांगलं मिक्स झालं आहे आणि हे भांड्यात थोडं पाणी घालून आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढं आपण पाणी त्याच्यात घालून घ्या आणि चांगलं परता. आणि मंद गॅसे गॅसवर थोडा वेळ वाल नरम, थोडे चांगले आणखीन नरम होईपर्यंत थोडा वेळ ठेवा, दोन तीन दोन तीन मिनटं ठेवा. आणि वरून कोथिंबीर घालून, वाव, काय भाजीला मस्त तवंग आणि कलर आलाय. आणि आपली भाजी आता रेडी झाली आहे. बघा भाजी किती सुंदर दिसते. माझी भाजी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.